काम केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना याची देखील कल्पना आहे की मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम विदर्भातल्या 5000 गावांमध्ये त्या ठिकाणी कृषी क्षेत्रातलं परिवर्तन सुरू केलं. वर्ल्ड बँकेने 5000 कोटी रुपये आपल्याला दिले आणि गावामध्ये शेतकऱ्याला शेतीची अवजारं असतील, शेतकऱ्याला जलसंधारणाकरता व्यवस्था असतील, त्या ठिकाणी शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था एका गावामध्ये गेल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना देऊन शेतीतली गुंतवणूक वाढवायची, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची आणि त्याला मॅग्नेट सारख्या प्रकल्पाची जोड देऊन, ॲग्री बिझनेस प्रकल्पाची जोड देऊन आणि त्यातनं एक मार्केटिंगची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचा आपण ही योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, त्याचा पहिला टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आणि आपल्या परभणी जिल्ह्या, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून आणलं. आणि म्हणूनच आज वर्ल्ड बँकेनं सांगितलं की आपण अतिशय चांगली योजना राबवली आहे, आम्ही याचा दुसरा टप्पा देखील द्यायला तयार आहोत. आणि म्हणून नुकताच आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेचा टप्पा 2 7500 गावांमध्ये 5000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचाही त्याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पादकता वाढवण्याकरता त्याचा मोठा परिणामकारक फायदा आपल्याला निश्चितपणे होईल. यासोबत आपल्याला माहिती आहे की आता आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडच्या ज्या प्राथमिक सोसायटी आहेत यांना ॲग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये परिवर्तित करतो आहोत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी ॲग्री बिझनेसचे प्रपोजल्स देतो आहोत. मोठ्या प्रमाणात शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे या दृष्टीनं छोटे शेतमालावर प्रक्रिया करणारे केंद्र हे देखील आपण त्या सोसायट्यांच्या माध्यमातून सुरू करतो आहोत. त्याकरताही 2100 कोटी रुपये हे आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आपण आता निर्णय घेतला शेतीच्या क्षेत्रामध्ये. आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना अडचण आली की आपण मदत करतो, पण हे क्षेत्र मदतीपुरतं राहू नये, तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरता निर्णय आहे, इलेक्शन संपलं की हे बिल पाठवणार. आता इलेक्शन संपूनही 6 महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. 5 वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर 2026 पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा 12 तासाची वीज 365 दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा